मराठीतील ताज्या बातम्यांसाठी NEWS7 MARATHI. सावली व मूल तालुक्यात 4 बळी घेतलेल्या वाघिणीस 9 एप्रिल रोजी व 3 बछड्यांना 12 एप्रिल रोजी जेरबंद करण्यात आले. ही कारवाई डॉक्टर जितेंद्र रामगावकर, मुख्य वनरक्षक श्री प्रशांत खाडे, विभागीय वन अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विकास तरसे, सहाय्यक वनरक्षक श्री विनोद धुर्वे, वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या नेतृत्वात करण्यात आली. सहाय्यक सदस्य सुरेंद्र वाकतोड, नंदकिशोर पाटील, रवी सूर्यवंशी, अनिल मेश्राम, राजू कोडापे, सतीश नागोसे, श्रीराम आदे, लंकेश आखाडे, महादेव मुंडे, भोला सोनीकर, बोनलवार, खुडे, कराड, गोडशेवार, महेश अहिरकर, उईके, गुरनुळे, राजू मुरकुटे, रवी काळसर, तुषार सुरेश, RRT team, doctor Ravikant Khobragade, पशुधन विकास अधिकारी आणि अजय मराठे शूटर यांनी वाघिणीला बेशुद्ध करून बछड्यासह जेरबंद केले. नागरिकांनी वन विभागाचे आभार मानले.